मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
बांधकाम कामगारांचा अ, छळ करणाऱ्या अधिकाऱ्यांचा आज सी I T संलग्न बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने sangli जिल्ह्यामध्ये मोर्चा आयोजित केलेला आहे.
धिक्कार असो.
अगदी तोंडावर diwali आलेली असून सुद्धा राज्य सरकार किंवा sangli जिल्ह्यातील अधिकारी कोणत्याही बांधकाम कामगाराकडे बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा अजूनही नकारात्मकपणेच आहे. मागच्या दिवाळीला सुद्धा ज्यावेळेस महिलांनी आणि पुरुषांनी बांधकाम कामगार जे खरंच गरजू आहेत त्यांनी हजारोच्या संख्येने कलेक्टर कचेरीवरती मोर्चा काढलेला होता, त्यावेळेस त्यांना diwali bonus मिळालेला नाही. अद्याप एक वर्ष ओलांडले आणि दुसरी diwali समोर आली तरी अजूनही कोणत्याही बांधकाम कामगार मंत्र्याच्या तोंडून असा उल्लेख आला नाहीये की बांधकाम कामगारांना खरंच diwali bonus दिला पाहिजे. अर्थातच जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांच्यापेक्षा जास्त गरज हे बांधकाम कामगारांना आहे. आज उद्या त्यांच्या दिवाळीचं कसं व्हायचं याचा प्रश्न त्यांच्या समोर आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी अर्ज करून वेळोवेळी निवेदन देऊन मागण्या घेऊन बांधकाम कामगाराकडे दुर्लक्ष केलं जात आहे. जर बांधकाम कामगार नसतील तर पुढील काळामध्ये या आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये बांधकाम कामगारांच्या व्यतिरिक्त कोणतेही काम होऊ शकत नाही. त्यांचे अर्ज वर्षानुवर्ष पेंडिंग पडलेले आहेत. त्या इथून मुंबईला जाऊन अर्ज मंजूर होईपर्यंत त्यांच्या दुसऱ्या वेळेची रिन्युअलची तारीख येत आहे. त्यामुळं maharashtraमध्ये बांधकाम कामगारावरती खूप मोठे अन्याय होत आहेत. पुढील काळामध्ये हे काम त्वरित थांबवलं नाही आणि बांधकाम कामगाराकडे लक्ष केंद्रित केलं गेलं नाही तर maharashtraमध्ये बांधकाम कामगाराच्या वतीने तीव्र andolan केले जाईल.